आजचा स्वयंपाक खूपच खास आणि झटपट झालेला आहे. त्यासाठी बाउलमध्ये एक वाटी जाडे पोहे 2 पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरा खीस, आता या जागी ओलं खोबरं असलं ते घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी आंबट दही, 2 चमचे बेसन पीठ, अर्धा चम्मच साखर टाकून थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ हे भिजवायचं आहे. खूपच झटपट असं हे पीठसुद्धा तयार होते. तर पीठ भिजून चटणी होईपर्यंत झाकण ठेवून हे पीठ मुरू द्यायचं आहे. चटणी बनवण्यासाठी फुटाण्याची डाळ अगोदरच थोडीशी वाटलेली होती. त्यामध्ये 1 इंच अद्रक, 2-4 लाल मिरच्या, खोबरा खीस, फुटाण्याची डाळ, कोथिंबिरी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खूपच झटपट आणि चवीला खूप मस्त अशी ही चटणी लागते. तडका देण्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लाल मिरच्या तडकल्यानंतर हा तडका चटणीवर द्यायचा आहे. तर या ठिकाणी खूप झटपट चविष्ट चटणीही तयार झाली. तोपर्यंत पीठसुद्धा मुरलेलं आहे. आता त्यामध्ये अजून पाणी घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक वाटण हे वाटून घ्यायचं. आता वाटताना त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं वाटण हे झालेलं असलं पाहिजे. आता सगळं पीठ मी असंच वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला विसळून पाणीसुद्धा घालायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर हे झालेलं असलं पाहिजे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच खायचा सोडा, त्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि छान हे मिक्स केलेलं आहे. सोडा टाकल्याबरोबर थोडं हलकं असं बॅटर तयार होते. आता त्यामध्ये थोडीशी कुटलेली लाल मिरचीसुद्धा टाकणार आहे. ही अगोदर टाकली तरी चालेल. आणि थोडासा पिवळा कलर टाकलेला आहे. दिसायला खूप मस्त दिसते आणि चवीलाही मस्त लागते. आणि मिक्स केलं. आता या ठिकाणी हे बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर लोखंडी तावा ठेवला, ताव्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर तावा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची आणि 1.5 पळी बॅटर टाकून हलकंसं असं फिरवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. त्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं. वरची सरफेस पूर्ण सुकल्यानंतर त्यावर तेल टाकायचं आणि अलगद हे काढून घ्यायचं आहे. तर खालून मस्त असं लालसर झालं. अशाच पद्धतीने सर्व या ठिकाणी बनवून घ्यायचे. आता प्रत्येक वेळेस लोखंडी तावा असल्यामुळे यावर मी तेल लावून घेणार आहे. पळीनं हलकंसं फिरवायचं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे.
तर या ठिकाणी व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, फक्त 10 ते 15 सेकंदच आपल्याला होऊ द्यायचं आहे. त्यावरही थोडंसं तेल टाकलं, तेल नाही टाकलं तरीही चालेल. आणि खालून छान लालसर वरची सरफेस सुकल्यानंतर अलगद हे काढून घ्यायचं. खूपच झटपट तांदळाची अशी ही आंबोळी बनवून तयार होते. तर प्रत्येक वेळेस मी तेल लावून घेणार आहे आणि त्यावर पळी दीड पळी बॅटर टाकून अलगद असं फिरवून घ्यायचं. आता टाकताना गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडी मोठी ठेवायची, नंतर बारीक गॅसवर होऊ द्यायचं. त्यावरही थोडंसं तेल टाकायचं आणि अलगद हे काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने खूप झटपट तांदळाच्या पिठाची सगळी आंबोळी ही तयार झालेली आहे. आणि त्यावर ही चटणी. आजचा स्वयंपाक खूपच झटपट, चविष्ट आणि तीच ती भाजीपोळीचा कंटाळा आला तर आज काहीतरी वेगळं असं म्हणून आजचा स्वयंपाक हा झालेला आहे. तर तुम्हाला ही करण्याची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आणि जर आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच मस्त खमंग अशी ही आंबोळीही झालेली आहे, खोबरा आंबोळी.